नुसतं कीर्तनामध्ये एवढं लावणी मृदंगा स्मृती टाळ गोस शिव ब्रह्मरस आवडणी एवढंच नाही, अजून एक गोष्ट करावी लागते. काय करावं लागते? नाचो कीर्तनाचे
रंगी नाचू कीर्तनाचे रंगी, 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 ज्ञानदीप लावू जगी, रंगी ज्ञानदीप लावू जगी, नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी, नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी, ज्ञानदीप लावू जगी, नाचू कीर्तनाचे रंगी, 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 ज्ञानदीप लावू जगी, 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 नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी, नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी.
नाही, रातभर चुलले आपलं विठ्ठल. असा आपल्या थापडात म्हणतो, असा वाजवणार असणार आम्हाला आणि अशा चालीची सापडल्यावर सोडीन का रातभर मी? कसं उपाशी माणसाला चांगलं खायला भेटावं, ती पंक्त्याची बाकीची वाढप व्हायची वाटच बघत नाही महाराज. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. तुकाराम म्हणून तुझ्या मुन पार करते, पुढलं चालू करते महाराज. त्या पद्धतीनं आधाशासारखं भक्तीमध्ये असावं. म्हणजे एवढा उपाशी आहे असा विग्रह करू नका.
पण भगवंताची भक्ती करण्यासाठी तेवढं प्रेम असावं आणि एवढं प्रेम असलं तरच भगवत भक्ती प्राप्त होते महाराज. चला, तीन झाल्या होत्या, पुढल्या तीन राहिल्या होत्या. पुढल्या तीन भक्तीमध्ये रूप प्रधान आहे, रूप प्रधान भाव आहे. कारण रूप जर नसलं तर पाद्यपूजा कुणाची करचाल? दिसतच नसलं पाय कुणाचं धुचाल? नाही जमत. बरं, दिसतच नाही पूजा कशी करचाल? समोरच दिसत नाही तुका करी प्रणिपात दंडवत आचार कसं करचाल? वंदन कसं करचाल? कारण यामध्ये रूप प्रधान भाव आहे. म्हणून आवडे हे रूप गोजिरे सगुण पाहता लोचन सुखावले.
पाहता
तिथं सुखावतोय महाराज, कुठे बी सुखावत नाही. ते रूप पाहिल्यानंतर सुखावत. त्याच्या पुढे गेल्यानंतर महाराज दास्य भक्ती आहे, सख्य भक्ती आहे आणि मग आत्मनिवेदन भक्ती आहे. आत्मनिवेदन भक्ती म्हणजे एका महात्म्यानं सांगितलं महाराज की पंढरपूरमध्ये जावं. आता असंच असेल मला माहित नाही बरं का, कारण ती वाचण्यात माझ्या अजून आलं नाही महाराज, त्याच्यामुळं सर्व सगळ्यात अगोदर क्षमा मागून सांगतो. पण असं बघण्यात आलं, सांगण्यात ऐकण्यात आलं, कुणा कुणाच्या महा महा महात्म्याच्या मुखातून आलं, पंढरपूरला जावं, नामदेव पायरीच्या पुढे उभं राहावं, आत्मनिवेदन भक्ती होते म्हणून. आता जर असं असल तर पंढरपूरला किती कोटी कोटी गेली माणसं, किती कोटी नाही नसते. अब्जावधी म्हणा, खर्व निकर्व शंकर पुढे जावा, शब्द ह्याच्या पुढे जाऊन मग याच्यामध्ये आत्मनिवेदन भक्ती सगळ्यालाच प्राप्त झाली. आता मी तर लय वेळेस उड्या हाणल्या त्या, मी म्हणण्यापेक्षा सगळीच गेल्यानंतर उड्या मारते ती. मग मला थोडी शंका आली, कदाचित असंच असं असं सांगता येत नाही, आपण जरा ग्रंथ ढुंढाळावी. आणि त्यावेळेस मला विचारसागर ग्रंथामधल्या तिसऱ्या तरंगामध्ये याचं उत्तर मागा सांगितलेलं सापडलं. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
आणि दासबोधामध्ये सुद्धा याचं उत्तर आहे. कितव्या छंदात आहे मला काय माहित नाही, म्हणजे कितव्या अध्यायात आहे ती मला माहित नाही, परंतु आहे. कारण आमची घरची वाचते ती दासबोध आणि मी वाचतो ज्ञानेश्वरी. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
त्याचा त्याचा छंद आहे, भक्तीचे मार्ग आहे ती, आडवाच कोणालाच नाही. त्या मार्गाने तुम्ही जावा, सुखी राहा. कारण कसं आहे, ही भक्ती प्राप्त होण्यासाठी, या नवविधा भक्तीला प्राप्त होण्यासाठी आपणाला आपल्यामधला काहीतरी एक गुणधर्म आहे, तो त्याला सांभाळून किंवा त्याला आकडून धरावं लागतोय. कोणता गुणधर्म आहे? इच्छा मुरळीस पाहू नका किंवा इच्छा मुरळीस बोलू नका, पडाल नरकावदारी. आता सांगतो, इच्छा मग सांगितली, आता मुरळी म्हणजे सांगतो. महाराजाला माहित आहे पण माफी मागून सांगतो बरं का. मुरळी हिथून तिथून रिकामी असते, तिला बासरी म्हटलं जातं. तुम्ही वेगळा अर्थ लावत जातो नको. बासरी कशी असते? हिथून तिथून मोकळी असते महाराज. हा, आणि तिला मुरळी म्हणून संबोधलं गेलं शास्त्रात एक. आणि दुसरी मुरळी अशी की जी भगवंतासाठी भगवंत भक्तीमध्ये येते आणि भगवंतालाच वरून घेते, तिला जी खंडोबाची मुरळी म्हटलं जातं, जी वाघ्यासोबत भगवंताची भक्ती करते तिला मुरळी म्हटलं जातं. जिच्या पदराला घाटी बांधलेली असती, हातात नव्हे. आपल्याकडं कसं आहे, डोईचा पदर, तिचा पदराला घाटी, म्हणजे जिनं चालताना सुद्धा घाटी वाजतील, त्या चालताना वाजण्याच्या घाटीच्या स्वरामध्ये सुद्धा भगवंताचं चिंतन जिनं करती तिला मुरळी म्हणावं.
आला खांद्यावरी
आणि जी मुरलेली असते तिलाच मुरळी म्हणावं. विठ्ठल. आता किती मुरळ्या कशा आहेत त्या आपल्याला माहिती नाही, अभ्यास त्याचा बिलकुल नाही, आपला वारकऱ्याचं माहित आहे. पण जगद्गुरु शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी या ठिकाणी मुरळी आणली तर इथं थोडा वेगळा भाव होतोय. मुरळी फक्त एकच घ्यायचं, त्यातलं स्त्री तत्व घ्यायचं. कोणचं स्त्री तत्व घ्यायचं? आणि इच्छा एक स्त्री तत्व आहे. इच्छा म्हणजे वासना. वासना ही आपल्याला झाली नाही पाहिजे. वासना वडाळ गड्यानो याचा हानुनी
गाई केवळ पंच मडाव पायी
बस महाराज. म्हणून ही वासना जी आहे ती झाली नाही पाहिजे. बरं, वासना होती कुठून सुरुवात? कुणाला माहित आहे का वासना सुरुवात कुठून होती? शाळा सुरू होताना अंगणवाडीपासून सुरुवात होती, एवढं माहित आहे मला. आता वासना एखाद्याच्या ठिकाणी वासना निर्मिती होण्यासाठी सुरुवात कुठून होती? आग कुठे लागते आजी? हा वा महाराज, खरंच सुंदर उत्तर दिलं. कारण डोळ्यानं पाहिल्याशिवाय त्याची इच्छा निर्मिती होत नाही. महाराजांना माझ्याकडे पाहिल्यानंतर त्यांना असं वाटलं की एक दिवस आपण या गादीवरती यावं, म्हणून डोळ्यानं ते पाहिलं, म्हणून अंतःकरणामध्ये असणारी इच्छा प्राप्त झाली आणि त्या इच्छेच्या पूर्तीसाठी पुन्हा तो त्याच्या मागं लागला, म्हणजे अभिलाषी पोटी लागला. बरोबर आहे. तर या डोळ्याला आपण शांत केलं पाहिजे. पापाची वासना नको दाऊ डोळा, त्याहुनी आंधळा बराच मी, त्याहुनी आंधळा बराच मी,
त्याहुनी आंधळा बराच त्याहुनी आंधळा बराच मी. त्याहुनी आंधळा बराच
कसं करते माहितीये का ही डोळा? एक ग्रहस्थ म्हणजे पंतस्थ म्हणा, वाटसरू म्हणा, वाटनं चालणारा म्हणा, आणि तो महाराज उन्हाळ्याच्या दिवसामध्ये निघाला चालत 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 निघाल्यानंतर एक बाबळीचं झाड दिसलं. त्या बाबळीच्या झाडावर सुंदर असा पाडाचा आंबा दिसला. महाराज कशावर असतंय का फरकत होय म्हणता राव विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आंब्याच्या झाडावरती पाडाचा आंबा दिसला, त्याला बरं वाटलं. बघितलं बघितलं त्यानं मला घेतलं पाहिजे. जिभीनं लगेच लाल टपकाला चालू केली. जीभ म्हणजे हा हे बत्तीस खानामध्ये असते पण गप नसती. हिनं जर चाळा केला तर लय मोठा घोटाळा होते महाराज. आख्या शरीराची चाळणी होती महाराज. ही एवढ्या अवघड गोष्ट आहे. आणि मग त्या डोळ्यानं बघितलं आणि डोळ्यामध्ये पाहिला, हा इकडं वाट नो, इकडं म्हणते आपली वाट. ते आंब्याकडे जात, तिथे गेल्यानंतर पुन्हा बसत नाही गप, म्हणते हाताला म्हणते तुला काय उगा आणले का, कर की वरून फाट्यावर चढ. ती जाते महाराज, तिथपर्यंत जाते, फाट्यावरती चढते आणि अब्दत सबदत जाते आणि शेंड्याला जाऊन ते आंबा तोडते आणि तोडते, गडबडीनं खाली येते. इकडे इकडे आधी बघते कोण आहे का नाही, चला.
असं सोलतोय महाराज. ही वेगळी पद्धत. कसा आणल्या त्याला देठाला असं काढते, खाट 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 खाट. जुनी पद्धत आहे महाराज. त्या आंबा खायला मजा आहो. लहानपणी बघायची इकडं इकडं, हा लयच भारी असं करू करू हाणत होतो आम्ही आंबा. हं, ती वेगळं आहे. आणि महाराज तो आंबा पाडाचा घेऊन खातोय आणि जसा खायचा असा संपणार की त्या आंब्याचा मालक येते. आता आंब्याचा मालक आल्यानंतर त्यांनी येतानाच असले निबर फोक आणलेला असतो. महाराजांची कशी काठी आहे का आमच्या महाराजांची, पण त्याला घुंगरं बांधलेली नसते. ती ही बाळूमामाची काठी आहे म्हणून त्याला घुंगरं आहे. ती ती घुंगराची काठी नसते, त्याला वर असा गोटा असतो. त्याला काय म्हणते ते माहिती आहे का? सोट्या. बरोबर आहे का नाही? हंटर नाही, हसण्याची गोष्ट नाही, ही रियालिटीमध्ये ह्याचा शब्द तोच आहे. आता जुन्या माणसाला माहिती आहे, आपल्याला फक्त काठीच माहिती आहे. आणि महाराज ते घेतो आणि अशी निबर हाणतो. कुठं काय संबंध तिचा काय का? डोळ्यानं बघितलं, पाय गेला, हातानं तोडलं, तोंडानं खाल्लं, जीवन आनंद घेतला, पोटाला तृप्ती भेटली, पाठीचा काय संबंध? एवढा अवघड डोळा आहे महाराज. म्हणून त्या डोळ्याला जरा खाली करा. लवाची भावना राहिली नाही महाराज, म्हणून भक्ती मिळत नाही. भक्ती कशा माहिती का? भक्ती ते नमना ज्ञानब्रह्म भोग.
वैराग्य भोगतय
म्हणून आधी असं करायला शिका तरच चांगलं होतंय आपल्याला. ए जयांगी तया
मोठी यातना कटी
आधी तुका म्हणे व्हावे
जाण
तसं लहानावनी लहान व्हायचा प्रयत्न करा तरच भक्ती प्राप्त होते महाराज, अन्यथा भक्ती प्राप्त होत नाही.
लानावनी
मग याच्यापासून किंवा या गोष्टीच्या व्यतिरिक्त किंवा याच्यामध्ये न पडण्यासाठी आपल्याला काय करावं लागतो? गुरु. मग त्या गुरुकडे जायला लागतो, त्याचा उपदेश घ्यावा लागतो. जो काय असेल ते तुमचा गुरु. आम्ही म्हणत नाही बा आमच्या पैशाच्या तुम्हाला कुठं खपायचं तिथं खपा, बेफिकीर खपा, पण गुरु करून खपा. नाही तर ती दोरा बांधते ती काय काय जातीमध्ये, कोणता कोणता आहे मला माहित नाही. मूर्ती ती बसवून त्याचा दोरावर करतो. मी बोललो एक दिवशी त्या दोऱ्यावर चढून येते काय वरी, अजून मला घोळ लागला ना काय. मग ते स्वर्गाची वाट आहे म्हणते, असो तो भाग वेगळा. मग जर गुरु केला तर स्वर्गाची वाट आपल्यापाशी आहे. आपुले आपण करावं संसार बंधन तोडावे, आपुले आपण करा सोडव ना.
सोड तोडा ए संसार बंधन तोडावेगी, संसार बंधन तोडा वेगी. आपली आपण करा तोडवण संसार बंधन तोडा वेगी, संसार बंधन तोडा वेगी. आपुली आपण करा गोडवण संसार बंधन तोडा वेगी, संसार बंधन तोडा वेगी.
देह तादात्मिक संसार आणि भौतिक संसार वेगवेगळे आहेत, पण दोन्हीला संसार म्हटलं जातं. त्या देहाला सुद्धा संसार म्हटलं जातं. जर असं नसतं तर माझ्या ज्ञानोबारायानं म्हणलं नसते अवघाची संसार आनंदी भरिना.
सुखाचा कवी तिन्ही लोके.
ज्ञानोबारायाने लग्न किती केली होती? संसार कसा काय केला मग? हा संसार महाराज, आउट हा तर का संसार, यालाही संसार म्हटलं जातं, याला घट म्हटलं जातं, याला देह म्हटलं जातं, याला प्रपंच म्हटला जातो, याला ब्रह्मांश म्हटला जातो, याला देवांश म्हणला जातो, आणि अनेक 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 वगैरे. मग अशा असणाऱ्या संसाराचे पासून निवृत्ती होण्यासाठी, भगवत भक्तीच्या मार्गावर लीन होण्यासाठी आपण गुरु करून घेणं गरजेचं आहे. आणि त्या गुरुचा बोध नित्यानं आपल्या अंतकरणात असणं गरजेचं आहे. इथं असा प्रकार आहे महाराज, कलियुगामध्ये गुरु करून घेतला की गुरु से बडा चेला होय, गुरु से बडा चेला होय. त्या गुरुला कधी खाली घालावं, मुंडीवर उभा राहावं आणि पुन्हा म्हणणार गुरु मोठा, गुरुपेक्षा चेला मोठा. गुरुला मोठा वाटतं चेला मोठा झाल्यानंतर, पण चेल्याला तसं वाटत नाही, गुरुनं मला श्रेष्ठत्व दिले म्हणून, माझ्या स्वबळावर आलो म्हणून. यालाच म्हणते की अहंकार जडणं. याच्या निवृत्तीसाठी गुरुच्या उपदेशानं आपल्या असणाऱ्या वासनेची निवृत्ती करणे दुसरं चरण.
इच्छा मुरळीस पाहू नका पडाल नरकाद्वारी. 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 बोध बुधनी ज्ञान दिवटा, बोध बुधनी ज्ञान दिवटा, ए बोध बुधनी ज्ञान दिवटा उजळा माझ्यारी. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. बोध बुधनी ज्ञान दिवटी, बोध बुधनी ज्ञान दिवटी, बोध बुधनी ज्ञान दिवटी उजळा माझ्यारी. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
वा, आपलं नशीब मोठं आहे. एवढ्या चालीची चालीची माणसं आपल्या पशी आले ते आपल्याला टाळा वाजव सुद्धा जर कटाळा येत असला तर कसं म्हणावं, वाजवतो अधूनमधून टाळे वाजवतो. मला नाही त्यांना तर गोड वाटावं, म्हणजे चांगलं असते. आपला कोणतरी चांगलं म्हणलं जरा अजून थोडं चांगली चाली काढते, ती आवड निर्माण होते, आपल्याला काय काय नवीन ऐकायला भेटतं महाराज. असो. आणि आपणाला महाराज भगवत भक्ती प्राप्त करत असताना भगवंताचं सांगितलेल्या स्मरणाचं, स्मरणिकेचं म्हणजेच आपल्याला दिलेल्या गुरुनं दिलेल्या ज्ञानाचं जतन करत असताना तो एका पदवीला प्राप्त होतो. नामे अहम वाग्या.
वाघ कसा आहे? आता येडशे डोंगरातला नो पहिलेच सांगितले, हे अभंग रूपक प्रमाण आहे. सगळंच्या सगळं माझ्या पांडुरंगावर आणि माझ्या असणाऱ्या वारकऱ्यावर येतं ह्या अभंग. आणि वेळ कमी आहे म्हणून एवढं सांगत नाही, फक्त म्हणून रूपक म्हणून सांगितलं. कसं येतंय तुम्हाला सांगतो. आषाढी कार्तिकी माझ्या गोंधळाची दाटी, पुंडलिक दिवटा उभा वाळवंटी, एका जनार्दनी कर ठेवून या.
कटी
मग अंबाबाईमध्ये सुद्धा ज्यांनी माझ्या पांडुरंगाला पाहिलं आणि पांडुरंगामध्ये अंबाबाईला पाहिलं, तद्वत त्याच न्यायाच्या अनुषंगाने मल्हारीमध्ये माझ्या पांडुरंगाला आणि पांडुरंगामध्ये मल्हारीला पाहिलं, म्हणून हा रूपक प्रकरणातला अभंग. आणि हा अभंग रूपकामध्ये येत असताना सुद्धा असणाऱ्या भक्ताला उपदेश केलाय. या ठिकाणी अहम सोडायचा आहे, सोहम सोडायचा आहे, हा मूळ उपदेश आहे आणि प्रेमाला धरायचा आहे. तरच आपण ह्या सगळ्या पायऱ्या चढून आत्मनिवेदनाला जातो. आणि महाराज हे असं करत असताना अहम वाग्या, वाघ म्हणजे शूर, शूरत्व असं म्हटलं जातंय. मग शूर कधी होतंय माणूस? शेजाऱ्याचं डोकं फोडल्यावर नाही, असंच म्हणते ते का? शूर शूर कसा होतोय? जिंकावा संसार, जिंकावा संसार, येणे नावे तरी शूर, येणे नावे तरी शूर,
बापुडी
कायती बापुडी,
बापुडी
अहंकारची घोडी, अहंकाराची घोडी.
अहंकाराची जोडी, अहंकाराची जोडी, अहंकाराची
आलं का मूळ जागेवर अहंकारावर? म्हणजे कसं कुठून बी सुटलं तर ठेसनावर घ्यावं माणसांना. म्हणून अहंकारा याची निवृत्ती करायची आणि याची निवृत्ती करण्यासाठी प्रेम असावं लागतं. प्रेम सुख देई, प्रेम सुख देई,
सुख दे प्रेम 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 सुख देई, प्रेम सुख देई. प्रेम विन नाही समाधान, प्रेम विन नाही समाधान, ए प्रेम विन नाही समाधान, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई. प्रेम विन नाही समाधान, प्रेम विन नाही समाधान, आ प्रेम विन नाही समाधान, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख प्रेम सुख देई, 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 प्रेम सुख देई. प्रेम विन नाही समाधान, प्रेम विन नाही समाधान, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, सुख देई, सुख.